मित्रांनो नमस्कार, मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रो, आपला आजचा विषय आहे कॅशलेस वैद्यकीय सेवा. आता आपण म्हणा की का विषय कुठनं काढला? खरं आहे, विषय कुठनं काढला प्रश्न तुमच्याकडे मलाही आहे. आत्ता काय झालं सध्या, जाऊ दे, आपण तो विषय नंतर घेणार आहे. आधी आपण सुरुवात करू कॅशलेसचीच. एक बातमी वर्तमानपत्रात खूप समाज माध्यमांवर गाजतीये. अगदी स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नावाने ही कॅशलेस वैद्यकीय सेवा उपलब्ध केली जाणार अशा पद्धतीची बातमी आहे. यामध्ये हवाला काय दिला आहे की महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं याला संमती दिलेली आहे आणि याकरता समिती स्थापन झालेली आहे. आणि समितीने पण म्हणजे वैद्य माफ करा वित्त विभागाने तत्वतः मान्यता दिलेली आहे. शब्द खूप म्हणजे सोपे असतात. धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे, तत्वतः मान्यता दिलेली आहे वगैरे. म्हणजे काय प्रत्यक्ष काय, कारण शक्यतो अशा घोषणा हे मुख्यमंत्र्यांच्या समवेत होतात. मुख्यमंत्री, अर्थमंत्री, नियोजन मंत्री आणि आताच्या काळामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री हे एकत्र येऊन घोषणा करतात की शासनाची योजना आहे. नाव बरोबर आहे, योजनेला दिलेलं शीर्षकही बरोबर आहे, मग चुकतंय कुठे? तर याचं सगळ्याचं जे मूळ आहे ते आपल्या एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या चोपन्न दिवसाच्या संपात आहे. कारण चोपन्न दिवसांच्या संपानंतर काँग्रेसच असले सरकार गेलं आणि पुलोदचं सरकार आलं आणि या पुलोदच्या सरकारमध्ये महाराष्ट्राचे जाणते नेते, आपल्या शिक्षकेतर महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय शरदरावजी पवार हे मुख्यमंत्री झाले. आणि तेव्हा एक गोष्ट शासनानं स्वीकारली की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनविषयक जे जे लाभ दिले जातील ते सर्व लाभ राज्यस्तरावरती अंमलात आणले जातील आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतरांनाही मिळेल, ही ती घोषणा आहे.
सेवा नियम वगैरे या सगळ्या गोष्टी, सेवानिवृत्ती वेतनापर्यंत सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट झाल्या. चांगली गोष्ट आनंदाची अशी आहे की त्या सर्व बाबी काही मुद्दे वगळता आजपर्यंत अव्याहतपणे चालू आहेत. आता आपण असं बघा की जर त्या चालू आहेत तर ही योजना सर्वात प्रथम केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना मिळायला हवी. ती मिळते का? मिळते. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना उद्भवणाऱ्या गंभीर आजारातील वैद्यकीय उपचार हे विना रोकड म्हणजे कॅशलेस स्वरूपात मिळतात. चांगली योजना आहे. आणि मग ही योजना आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे. ती मिळतीये का? नाही. मग जे जी योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाच लागू झालेली नाही ती थेट अनुदानित शाळातील शिक्षक शिक्षकेतरांना लागू होईल? अशक्य गोष्ट आहे. कोणी कितीही बातम्या पसरवल्या तरी ही गोष्ट अशी शक्य नाही. आणि दुसरा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे तो असा की केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या स्तरावर जी योजना आहे ती योजना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी केंद्र शासनाच्या दवाखान्यात दवाखान्यात आणि दवाखान्यातच उपचार करून घेतले तरच त्यांना या कॅशलेस वैद्यकीय सेवेचा लाभ मिळणार आहे. याच्यातली एक दुसरी गोष्ट अशी आहे की या कॅशलेस वैद्यकीय सेवेकरता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचं सभासद व्हायला लागतंय, तेही फी भरून. लक्षात येतं आपल्या? आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ही योजना जर तशी केंद्र सरकारच्या धर्तीवरती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुरू झाली तर ती याच पद्धतीमध्ये असेल की शासकीय रुग्णालयांमध्ये उपचार करून घेणं तुमच्यावर बंधनकारक राहील. जसे आता वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती करता शासनानं इस्पितळांची यादी दिलेली आहे, तशी ही योजना असणार नाही. मनातले समज आत्ताच वाढवू नका. म्हणजेच राज्य सरकारच्या अधिकृत असलेल्या इस्पितळामध्ये सरकारी कर्मचारी आणि अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपचार करून घेतल्यास आणि ते याकरता निर्धारित केलेले शुल्क म्हणजे फी जमा करून या योजनेचे सभासद झाले असल्यास त्यांना या योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळू शकतो. मग मिळतोय का? नाही.
आता यानंतरच्या काळात मिळू शकेल का? अगदी तातडीत नाही, अगदी तातडीनं नाही मिळू शकेल, पण इतक्या ज्या सहजतेनं या योजनेच्या संबंधात शासकीय भाषेतले सर्व टप्पे वर्तमानपत्रामध्ये दाखवले, त्या शासकीय भाषेच्या टप्प्यांनुसार मोफत वैद्यकीय सेवा किंवा कॅशलेस वैद्यकीय सेवा मिळण्याची नजीकच्या भविष्यात सुतराम शक्यता नाही. नाही, कारण आत्ताच्याच म्हणजे गेल्या महिन्याच्या अखेरीस या योजनेचा ज्यावेळेला गवगवा सुरू झाला त्यानंतरच्या काळात राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की असं तुर्तास शासनासमोर असा कुठलाही विषय नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला? याला एक छोटं दो दोन दोन शब्दांचं एक प्रमाण आहे, फेक नॅरेटिव्ह. या ज्या बातम्या फिरतायत याला छोटं काय म्हणतात? Fake narrative. म्हणजे पूर्णपणे असंच राहील का हो? काहीला काही पर्याय असतो? नाही राहणार. पूर्णपणे असं राहणार नाही. ही योजना येणार, सगळ्यांना मिळणार, परंतु त्याची एक जी चौकट आहे ती चौकट पूर्ण होणं गरजेची गोष्ट आहे. आता आपण काय करायचं आहे? कारण ही योजना ज्यावेळेला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होते तेव्हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या आणि त्याशिवाय अन्य राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषदा या कर्मचाऱ्यांनी या कॅशलेस वैद्यकीय उपचाराच्या पद्धतीची मागणी केली पाहिजे. तशीच ती शिक्षक आणि शिक्षकेतरांच्या संघटनांनी सुद्धा केली पाहिजे. आणि ही मागणी करताना कायद्यासमोर सर्वांना समान न्याय, लॉ ऑफ इक्विटी, भारताच्या संविधानाचं कलम चौदा याचा संदर्भ घेऊन आपण सर्वांनी केंद्र शासनाच्या स्तरावरती आम्हाला त्या योजनेचे लाभ मंजूर करण्यात यावेत अशी मागणी करणं ही आजची गरज आहे. काय झालं, जशी बातमी समाज माध्यमातून फिरायला लागली ताबडतोब माणसं उभी राहिली की काय हे शिक्षकांना ते मिळणारे शिक्षकाचा शब्द बघायला आहे, तुमचं काय संघटना काय हे काय. पण एकदा माणूस बोलायला लागला की तो सर्व काय बोलतो. ऐकून घ्यायची सवय आम्हाला पण आहे, आम्ही ऐकून घेतलो संघटना म्हणून. परंतु आज आपल्यासमोर बोलताना त्या माणसाचं मी चुकीचं म्हणणार नाही, पण मुळामध्ये आडातच नाही आहे ना. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देण्याचा धोरणात्मक निर्णयच झाला नाहीये. त्याशिवाय शिक्षण मंत्री स्वतः सांगतात आहे मी आम्ही देय करत नाहीये म्हणून. मग या बातम्यांचा प्रश्न आला कुठे? जाता जाता एक शेवटचं वाक्य सांगेन या संबंधातलं, की ज्यांना आमदारकीचे डोहाळे लागलेत अशी जी माणसं आहेत ती अशा बातम्या प्रस्तुत करत होते. अजून काही येतील का? निवडणुकीचं हे सुरू झालं आता. भारताच्या निवडणूक आयोगाने पदवीधर मतदारसंघाचे फॉर्म भरण्याच्या संबंधामधल्या नवीन सूचना जारी केल्या आहेत. तर हे हे वातावरण चालू राहणार आहे, नवीन नवीन काहीतरी येणार आहे. कारण वचन किम दरिद्रता, खोटं बोल पण रेटून बोल, त्याचे सगळे तुम्हाला मिळणारे दुवे. त्यामुळे अशा बातम्यांनी कधी विचलित व्हायचं नाही आणि अशा कधीही बातमी आली ते पहिल्यांदी आमच्या संपूर्ण टीमशी संपर्क, आमचा प्रत्येक सजग कार्यकर्ता आपल्याला याचं कायद्याचं आणि रास्त उत्तर देईल, आपल्या शंकेचं निरसन करेल, मागणीचा पाठपुरावा केलाच जाईल, त्याच्यामध्ये शंका बाळगायचं कारणच नाही. आणि हे बोलून आजचा विषय तात्पुरता तर संपू. मी माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी अभय सातपुते कुपवाड सांगली, अजय आराधवाड लातूर, अमोल सोनवणे नाशिक, ॲडव्होकेट अमोल ठाकरे अमरावती हे विधिज्ञ आणि आयकर सल्लागार आहेत, अविनाशजी पसारकर वाशिम, रवींद्र गिरी धामणगाव रेल्वे अमरावती, परशुरामजी डवरी कराड सातारा आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे नागपूर यांच्याबरोबरच माझे तंत्रस्नेही संजय हंडोरे अवी आणि प्रवीण पोरजे यांच्यासह मी आपली रजा घेतो ती आपल्या प्रतिक्रियांच्या अपेक्षेने. आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांसमोर न्याल या विश्वासाने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.